मोबाईल टॉवरमधील रेडिओ फ्रिक्वेन्सीसाठी लागणारा येणारा मशीन आझान कार्ड चोरी करण्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारावर विक्री करण्यासाठी सात आरोपींना टोळक्यांना गुन्हे शाखा युनिट तीनच्या पोलिसांनी अटक केली आहे. या टोळक्याकडून चाळीस लाख रुपयाचे किमतीचे छत्तीस कार्ड यंत्रणा हस्तगत पोली हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. वसई विरार शहरामध्ये गेल्या काही महिन्यापासून मोबाईल टॉवरवरील नेटवर्कसाठी बसवणाऱ्या आलेल्या रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीन आझान कार्ड हे चोरी करणाऱ्या गुन्ह्यात वाढ झाली होती. या प्रकरणी गुन्हे शाखे तीनच्या पथकाने तपास सुरू केला होता. या घटनास्थळाची माहिती तांत्रिक विश्लेषण करून तसेच मिळालेल्या माहितीच्या आधारावर आरोपी शुभम यादव, शैलेश यादव, कपूरचंद गुप्ता, बन बन्सलाल जैन, जाकीर मलिक, फैज मलिक आणि मोहम्मद मलिक यांना ताब्यात घेतले आहे. काही आरोपींना दिल्ली, उत्तर प्रदेशमधून ताब्यात घेण्यात आले आहे. या आरोपीकडून आतापर्यंत चाळीस लाख रुपयाचे किमतीचे छत्तीस मशीन कार्ड, मोबाईल फोन, गुन्ह्यात कर वापर केलेल्या दुचाकी असे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. अटक आरोपी यांच्याकडून बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, पंजाब, गोवा या राज्यातून चोरी केलेल्या आझान कार्ड हस्तगत करण्यात आले आहे. परदेशात वापर करणाऱ्या ह्या बाबतीची माहिती देण्यात पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी सांगितले की अटक आरोपी सदर चोरी केलेले मशीन हे हाँगकाँग व चीनच्या बेक चीन येथे बेकायदेशीरपणे विक्री करत होते. गुन्ह्यासाठी यात वापरले वापर केलेल्या जात होते. अटक आरोपी यांची मागील एक वर्ष एक वर्षापासून मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई, नालासोपारा परिसरात मोठ्या प्रमाणात आझान कार्ड चोरी करण्याचे केलेले तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त गुन्हे अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बल्लार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, स सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.
आपल्याकडे मोबाईलचे जे टॉवर असतात, विशेषकर आपल्या देशामध्ये इंडस टावर्स नावाची कंपनी आहे, ते टावर्स <clears throat> च्या नीचे टावर्स इन्स्टॉल करतात. तिथे फाईव्ह जी नेटवर्कच्या कम्युनिकेशन नेटवर्क इस्टॅब्लिश करण्यासाठी त्या टावरच्या बेसवर एक युनिट असतो, त्याला म्हणतात आझना कार्ड. आणि हे नोकिया आणि एरिक्सन कंपनी भारतात सप्लाय करतात. याला आपण radio receiver unit R R U असा म्हणतो. हा जो आहे तो network five G network establish ठेवण्यासाठी क्रिटिकल असतो. याची चोरी होण्याचे काही प्रकार सुरू झाले होते आणि नेहमी जे पोलिसांचं लक्ष दागिने, घरफोडी या ठिकाणी जास्त असतो, परंतु हे याच्यावर पण आपला एक लक्ष गेला की असे गुन्हे व्हायला लागलेले आहेत. तर एका गुन्ह्यामध्ये आम्हाला एक C C T V analysis केल्यानंतर आचोळेचा एक गुन्हा आम्ही उघडकीस आणला. तो गुन्हा जेव्हा उघडकीस झाला तेव्हा आम्ही तिथे शुभम विनायक यादव आणि शैलेश यादव, तो शुभम वकोलाला राहतो आणि शैलेश यादव अंधेरीला राहतो, या दोघांना अटक केली. यांना यांनी असं कबुली दिली की त्यांना एक कपूरचंद गुप्ता नावाचा एक गृहस्थ आहे, तो पूर्वी इंडस टावर्समध्येच काम करत होता, त्यांनी या गुन्ह्याची त्याला टिप दिली होती, तर त्याला आपण ताब्यात घेतलं. नंतर या दोघांना आपण विचारपूस केली की तुम्ही पुढे याचं काय करतात, तर त्यांनी एक स्क्रॅपचा धंदा करणारा माणूस आहे, त्याचं नाव आहे बन्स बन्सीलाल जैन. बन्सीलाल जैनचं नाव आपल्याला दिलं. बन्सीलाल जैनला आपण ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून आपण काही सात आठ युनिट रिकव्हर केली आणि नंतर त्याच्या सांगण्यावरून एक तिथे कुरिअरवाला आहे, त्या कुरिअरवरून ते हे माल दिल्लीला डिस्पॅच करायचे. दिल्ली येथे एक गोडाऊन आहे, तो गोडाऊन एक मलिक बंधू आहे ते चालवतात, त्याचं नाव आहे जयद अनवर मलिक आणि जुनैद मलिक, आणि त्याचा मालक आहे त्याचं नाव आहे जाकीर मलिक. तिथे आमची धाड टाकली गेली आणि तिथून पण सात आठ असे युनिट्स आपण रिकव्हर केले, नाही तिथून चौदा युनिट रिकव्हर केले. आणि मध्ये जो जैन आहे त्या कुरिअर कंपनी त्यांनी आम्हाला टिप दिली, तर तिथून आपण आठ युनिट असे रिकव्हर केले. इथून दिल्लीला हा माल गेल्यानंतर तिकडून त्या पुढे त्याचं काय व्हायचं याबाबत आपला तपास सुरू आहे. त्यात याला काहीतरी रिसेट करून पुढे ब्लॅक मार्केटमध्ये विकत होते का हे बघावं लागेल. काही आरोपींचं असं म्हणणं आहे की हे चायना आणि हाँगकाँगला पाठवले गेलेले आहेत यापूर्वी, ते आपण तपासणार आहोत.
या गुन्ह्यात अ, अशा पद्धतीने या सगळ्यांना अटक करून आम्ही याच्याकडनं एकूण वीस गुन्हे महाराष्ट्रातले उघडकीस आणलेले आहेत. त्यात आहे आचोळेचा एक आहे, वाडीचे चार गुन्हे आहेत, पेल्हार पोलीस स्टेशनचे एक चार गुन्हे आहेत, विरारचे तीन आहेत, जे जे मार्गच्या मुंबईचा एक आहे, Kurar Ghatkopar Kalyan railway police station, Kalwa police, Mumbra, Ambernath आणि कोतवाली थाना बिहार असे एकूण वीस गुन्हे उघडकीस झालेले आहेत. आता जे आपल्याकडे आम्ही यात इथे एकूण छत्तीस असे कार्ड रिकव्हर केलेले आहेत, आझाना कार्ड. त्या छत्तीस पैकी दहा कार्डचे सिरियल नंबर ते खोडले गेलेले आहेत, ते काही सापडत नाही. परंतु बाकीचे जे आहेत त्यापैकी एक गोवाचा आहे असा एस्टॅब्लिश झालेला आहे, ते गोव्यातून चोरी झाला होता. एक दिल्लीतून चोरी झाला होता, दोन बिहारमधून चोरी झाले होते, एक झारखंडमधून आणि एक अ, पंजाबमधून चोरी झाला होता. अशा पद्धतीने ही एक इंटरस्टेट गँग जे आहे ते आम्ही बस्ट केलेली आहे आणि याचा पुढील तपास सुरू आहे.